राजा दिवोदासानं उभारलेला हा भव्य दिव्य असा राजवाडा. या राजवाड्यातील अग्निदेवाचे जे अंश आहेत ते अग्निदेव आता लुप्त करेल आणि देवेंद्र महाराजांच्या आज्ञेनुसार काशी
थांबा. काय पाहते मी? हे एक दैवी तेज, हा दैदिप्यमान प्रकाश. कोण आहात आपण?
पंचमहाभूतातील तेजाची देवता अग्निदेव म्हणतात तोच मी.
अग्निदेव, अग्निदेव, तुम्ही माझ्या नेत्रासमोर. मी आपल्याला अनन्य भावे शरण आहे.
कल्याण होईल असा मंगलमय आशीर्वाद. कीर्तिमान भव, कीर्तिमान भव, कीर्तिमान भव.
अग्निदेव, तुम्ही जात होता, मला कळायला हवं. आजपर्यंत प्रत्यक्ष रूपाने तुम्ही मला दिसला नाही, आज पहिल्यांदाच. आणि असं असताना तुम्ही मला कळेल का नेमकं काय चाललं होतं? तुम्ही कुठून आलात होता?
महाराणी अनंग मोहिनी, आपल्या शंकेचं निराकरण अग्निदेव निश्चितच करेल. अग्निदेवाला मूर्तमंत स्वरूपात पाहून मनात आपल्या शंकेचं काहूर थैमान धरत असेल. या तुमच्या शंकेचं निराकरण अग्निदेव निश्चितच करेल. काशीचं चहू बाजूनं निरीक्षण करा. काशीत सांप्रत हलकल्लोळ निर्माण झालेला आहे. विस्तव विझले, काशीत अंधार दाटून आला, स्वयंपाकगृहात अन्न शिजेनासं झालं. याला कारण काय माहितीये का? अग्निदेवतेनं काशीतील आपले अंश लुप्त केलेले आहेत आणि काशीतील आपले अंश लुप्त करून अग्निदेव काशी सोडून जातोय.
नाही अग्निदेव, असं करू नका. मी हात जोडते आपल्याला, मी विनवणी करते. अग्निदेव, आपण जर गेला तर पुढे काय होणार आहे? कारण अग्निदेवा वाचून इथं खरंच हल्लाकल्लोळ निर्माण होईल. तेव्हा पुन्हा एकदा हात जोडून विनंती करते, काय असेल ते असेल, पण ही काशी सोडून तुम्ही जाऊ नये, हीच या महाराणी अनंग मोहिनीची.
महाराणी अनंग मोहिनी, तुमची प्रामाणिक इच्छा आणि तुमची प्रामाणिक सद्भावना अग्निदेवतेनं ग्राह्य मानली असती, पण या क्षणी तरी या तुमच्या इच्छेला मी प्राधान्य देऊ शकत नाही, कारण मी धर्माचा देव आहे.
हा
खऱ्या अर्थानं जी गरज आणि जी जबाबदारी घेऊन अग्निदेवतेनं काशीतील आपले अंश लुप्त केले, या जबाबदारीपासून अग्निदेव वंचित होणार नाही. तेव्हा तुमची विनंती मी ग्राह्य मानली असती, पण या क्षणी तरी ग्राह्य मानू शकत नाही. काशी सोडून अग्निदेव जाणार या माझ्या मताशी विधान आहे.
पण का? आमचं काही चुकलं का?
याला कारण आहे
सांगा सांगा देवा, आपलं काही चुकलं का?
महाराणी अनंग मोहिनी, आपल्याकडून चूक घडावी किंबहुना त्या चुकीचं शासन तुम्हाला मिळावं म्हणून अग्निनारायण काशी सोडतोय असा त्याचा अर्थ नव्हे.
मग
पण अग्निदेव काशी सोडतोय याच्या मुळाशी कारण आहे. सांप्रत या काशीचं अधिपत्य आपला पती परमेश्वर म्हणजे राजा दिवोदास सांभाळतोय.
हम्म
पण याआधी ही काशी शिवशंभू महादेवांची होती. अर्थात शिवांना अतिप्रिय असणारी काशी शिवशंभू महादेवांना काही कारणास्तव सोडावी लागली. पण शिवशंभू महादेवांना काशी सोडावी लागल्या कारणानं या काशीत जो शिव महिमा होता तो शिव महिमा हळूहळू आता कमी होतोय. अर्थात ज्या काशीत शिवतत्व नाही, ज्या काशीत शिव महिमा कमी होतोय, त्या काशीत थांबण्याची इच्छा या अग्निदेवाला नाही. आणि म्हणूनच पंचमहाभूतातील तेजाचा देव ही काशी सोडून जातो.
नाही देवा, मी आपल्याला जायला देणार नाही. तुम्ही किती जरी मला सांगितलं की इथं शिवा महिमा कमी झालेला आहे, पण अजून तरी मी किंवा माझे सौभाग्य धनी शिवाला विसरलेले नाही. आणि असं असताना माझे प्रजाजन शिवनामस्मरण करत नाही, या त्यांचं तरी काय चुकलंय? कारण या काशीत शिवमहिमा जेव्हा अविरतपणे चालूच होता तेव्हा इथं अवर्षण पडलं. सर्व प्रजाजन धाय मोकलून रडत होते, तडफडत होते. पण माझे सौभाग्य धनी देवदास यांनी हा राज्य कारभार हाती घेतला आणि सर्व प्रजांना आनंदानं डोलू लागले. मग अग्निदेवा, जर शिवा हसताना ते सर्व प्रजाजन एकसारखी दुःखी कष्टी झाले होते आणि हा पदभार या राज्याचा काशीचा कारभार जेव्हा माझ्या सौभाग्य धन्यांनी घेतला तेव्हा जर ते आनंदित झाले आणि ते जर माझ्या सौभाग्य धन्याचं नाव घेत असतील किंवा उदो उदो करत असतील तर त्यांचं काही चुकलंय का?
महाराणी अनंग मोहिनी, या चूक प्रजाजनांची आहे असं मी आपल्याला सांगितलेलं नाही. किंबहुना आपण कुठंतरी चुकतात, किंबहुना आपला पती परमेश्वर चुकतो आहे असेही शब्द माझ्या मुखातून बाहेर निघाले नाही. मी काशी सोडतोय त्याच्या मुळाशी असणारं प्रामुख्याचं कारण अग्निदेवतेनं आपल्याला स्पष्ट करून सांगितलं.
हा
या काशीत अवर्षण पडलं, शिवशंभू महादेव असताना सुद्धा अवर्षण पडलं.
हा
अर्थात हे अवर्षण एखाद्या पुण्यवंत व्यक्तीनं जर आपलं पुण्य खर्ची घातलं तरच ते दूर होणार होतं, हे विधान होतं. त्या विधानाच्या सत्यतेसाठी आपल्या खऱ्या अर्थानं पती परमेश्वरानं म्हणजे राजा दिवोदासानं या काशीचं अधिपत्य स्वीकारलं आणि ते अवर्षण दुरापास्त केलं.
हा
पण अवर्षण दुरापास्त झाल्यानंतर ज्या शिवांना काशी अतिप्रिय होती त्या शिवांना तर तुम्ही पुनश्च काशीत स्थान दिलेलं नाही.
या काशीत जो शिव महिमा होता तो शिव महिमा हळूहळू कमी झाला आणि शिवमय असणारी काशी ही राजा दिवोदासांचा जय जयकार करू लागली.
अग्निदेवा,
या कुणाचं चुकलं असं माझं म्हणणं नाही, पण हे कृती मला रुचली नाही, म्हणून ज्या काशीत शिव नाही त्या काशीत अग्निदेव थांबणार नाही.
अग्निदेवा, शिव इथे होते. शिव देवांचा कुणीही अपमान केला नाही, महादेवांचा कुणीही अपमान केला नाही. तुम्हाला असं का वाटतं की शिवमहिमा या या काशीतील एकदम कमतरता भासते? असं का तुम्हाला भासतं? याचं कारण काय?
महाराणी अनंग मोहिनी, यालाही कारण आहे. कारण काशीचं चहू बाजूला निरीक्षण करा, शिवमय असणारी काशी यादी शिव नामस्मरण उच्चारत होती, शिव मंत्राचा जप करत होती. पण सांप्रत या काशीचं निरीक्षण केलं असेल तर काशीतील प्रत्येक प्रजाजन फक्त दिवोदास राजाचा जय जयकार करताय. अर्थात प्रत्येकाच्या मुखात असणारं शिव नाव हे कमी झालं, हे मूर्तिमंत सत्य आम्हा देवतांना दिसतंय, म्हणूनच ही काशी.
अग्निदेवा, याचं कारण मी आपल्याला सांगितलं. कारण शिवशंकर या काशीत असताना शिवनामस्मरण चालू असताना सुद्धा अवर्षण पडला होता. प्रत्येकाच्या मुखात शिवनामस्मरण होतं आणि नामस्मरण असताना दुःख, वेदना, यातना त्यांनी भोगिल्या. पण राजे दिवोदास यांनी जेव्हा हा राज्यकारभार आपल्या हाती घेतला तेव्हापासून हे राज हे सर्व प्रजाजन आनंदित झाले. मग या राजकर्त्यांनी त्यांना आनंद दिला, सुख दिलं, सगळी सुख दिलं. त्या राजकर्त्यांचा जर त्यांनी उदोउदो केला, नामस्मरण केला तर काय झालं?
मी तुमच्या पतीचा उदो उदो होतो याच्या विरोधात उभा नाही, पण तुमच्या पती बरोबरच या काशीतील प्रजाजनांनी जर शिवशंभू महादेवाचं नाव समीप ठेवलं असतं तर काशीतील शिवमय वातावरण कमी झालं नसतं.
मग
महाराणी अनंग मोहिनी, मी तरी असं म्हणेन, ज्या दिवोदासाला खऱ्या अर्थानं देवतांच्या कृपेनंच हे खऱ्या अर्थानं अढळपद प्राप्त झालं, दिवोदासकंती झाली म्हणून तुमचा पती दिवोदास या शब्दाला पात्र ठरला.
हा,
मग प्रजाजन आपल्या नावाचा जय जयकार करता या आनंदाबरोबरच शिव नामस्मरण सुद्धा प्रत्येक प्रजाजनांनी घ्यावं असं आपल्या पतीला का वाटत नाही?
या प्रजाजनावर कोणताही सत्ते सत्ता लादलेली नाही, कोणत्याही सत्तेचं जोखड ठेवलेलं नाही. राजकर्ते देवदास यांनी या प्रजाजनांना सांगितलेलं नाही की तुम्ही शिवनामस्मरण करू नका. जर राजकर्ते किंवा मी महाराणी यांनी सत्तेचं जोखड ठेवलं नाही आणि तरी सुद्धा शाश्वत सत्य काय आहे, आपल्याला आता कोण सुख देत याचा अनुभव घेऊन जर ते देवदासांचं नामस्मरण करत असतील तर तो त्यांचा अन्याय आहे असं मला वाटत नाही.
मी त्यांचा
आणि तुम्ही हे म्हणता, मला एक सांगा, शिवशंकरांना किंवा तुम्हाला याबद्दल हेवा वाटायला हवा, आनंद वाटायला हवा, कारण ज्या राजकर्त्यांना आपण पदभार दिला, पुण्यवंत म्हणून इथपर्यंत आणलं, त्या राजकर्त्यामुळे अवर्षण नाहीसं झालं आणि ती जनता त्या राजकर्त्याचा जय जयकार करते. प्रत्येक वेळी देवतांचा जय जयकार करायला हवा असं आहे का?
महाराणी अनंग मोहिनी, शंका तुम्ही रास्त उपस्थित करतात, पण या शंकेचं निराकरण देवतातील घटक अग्निदेव निश्चितच करेल. देवतांचा जय जयकार प्रत्येक वेळी व्हायलाच हवा ही शंका जर का तुमची असेल तर मुळातच देव आणि भक्त हे अद्वैताचं नातं आहे. देवतांचा मोठेपणा जर भक्तांनी वाढविला नसेल तर देव भक्तांच्या हाकेला धावणार नाही. तेव्हा राजा दिवोदासानं जे कृत्य केलं ते निश्चितच धर्माचं होतं. एका पुण्यवंत राजकर्त्यानं आपलं पुण्य खर्ची घालून काशीतील अवर्षण दूर केलं याचा स्वाभिमान देवतांना राजा दिवोदासाचा निश्चितच आहे. तुमच्या पतीचा विवाह मला निश्चितच आहे, पण त्याबरोबरच जर काशीतील वातावरण जे शिव नामस्मरण यात होत होतं ते जर सतेज ठेवण्यासाठी आपल्या पतीनं प्रयत्न केला असता तर राजा दिवोदासाबद्दल अधिक आम्हाला स्वाभिमान वाटला असता.
देव आणि भक्त हे नाव अतूट आहे.
आणि म्हणूनच
भक्त आणि देव यांचं नातं अतूट आहे. आणि तुम्ही म्हणता की देवतांचं नामस्मरण करायलाच हवं. एखादा माणूस देव होऊ शकत नाही का? मग मग देवदासांना ते देव मानत असतील आणि त्या देवाचं ते नामस्मरण करत असतील हे चुकीचं आहे का?
मी कुठं म्हणतोय चुकीचं आहे, पण
मग तुम्ही म्हणता की देवतांचं नामस्मरण करायला हवं, पण या जनतेला देवदास हे जर देव वाटत असतील तर याच्या पुढे सुद्धा मानव देव झालेले आहे.
जरूर झालेले आहे.
हा, मग यावेळी माझे सौभाग्य धनी त्यांना जर प्रजा देव मानत असतील तर तुम्हाला किंवा शिवशंकरांना हे का वाईट वाटतं?
मी वाईट वाटते असा मुद्दा तुमच्या समोर उपस्थित केला नाही.
वाईट वाटतं म्हणूनच तुम्ही म्हणता की हा
किंबहुना महाराणी अनंग मोहिनी, मी तुम्हाला काय सूचित केलं? राजा दिवोदासाचा सगळीकडे जय जयकार होतोय याचं शैल्य माझ्या अंतर्करणी अंतस्करणी टोचत नाही, पण शिवशंभू महादेव ज्यांना ही काशी अतिप्रिय होती त्यांचं नाव का लुप्त व्हावं?
मग
तर श्री खऱ्या तर राजा दिवोदासानं स्वतःबरोबरच शिव नामस्मरण टिकून ठेवण्यासाठी जर प्रयत्न केले असते तर निश्चितच त्याचा आम्हाला स्वाभिमान वाटला असता. आणि म्हणूनच काशीतील प्रजाजन सांप्रत दिवोदास राजाला म्हणजे त्या मानवाला जर देव समजत असतील तर त्यांनी देव समजावं. पण मी राजा दिवोदासाच्या बाजूने नव्हे तर ज्याच्यापासून माझी निर्मिती झाली त्या शिवशंभू महादेवांनाच मी माझा देव मानतोय. अर्थात माझा देव जिथं नाही तिथं मी थांबणार नाही आणि त्यात तुम्ही सुद्धा माझ्यावर सक्तीचं जोखड ठेवू नये.
म्हणजे देवाचा ठेवणार आहे एक देव आणि भक्त म्हणून.
का म्हणून मी एक देव आहे.
तुम्ही एक देव आहात, मी एक भक्त आहे आणि ही भक्त तुम्हाला देव म्हणून सक्तीचा चौकात ठेवू शकते.
हा.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आताच म्हणालात की इथं शिवमहिमा नाही म्हणून आपण राहणार नाही.
हा.
म्हणजे भक्त हे प्रजाजन शिवाची भक्ती करत नाहीत म्हणून इथं शिवमहिमा नाही आणि तो शिवमहिमा नसल्या कारणानं तुम्ही सुद्धा इथं राहत नाही. दुसऱ्या बाजूने जर पाहायला हवं गेला तर शिवनामस्मरण होत नाही आणि म्हणून तुम्हाला सुद्धा जिथं शिव नाही तिथं राहण्यात काही कमीपणा वाटतोय असंच होतं का?
शिव नाही तिथं थांबण्यात मला कमीपणा वाटतोय असा जर मुद्दा तुम्ही उपस्थित करत असाल तर मी तुम्हाला पुन्हा तेच सांगेन, पुन्हा.
हा,
विषयांची पुनरावृत्ती होईल तेव्हा महाराणी अनंग मोहिनी, शिव नाही तिथं मी थांबणार नाही.
हा,
मला शिव नाही याचा कमीपणा वाटतोय असं समजा, किंबहुना त्या शिवाबद्दल स्वाभिमान जो आहे तो स्वाभिमान सतेज ठेवण्यासाठी मी काशी सोडतोय असा लाभार्थाचा अर्थ हा का म्हणून
शिवाबद्दल स्वाभिमान? थांबा अग्निदेवा. या अग्निदेवतेला जर शिवाबद्दल स्वाभिमान आहे तर आताच या काशीत राज करते दिवदाशांची प्रजा शिवनाम स्मरण करत नाही म्हणून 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 शिवाबद्दल स्वाभिमान आताच जागृत झाला, याच्यापूर्वी तो झाला नाही.
असं तुम्हाला कोणी सांगितलं?
मी सांगते, स्पष्ट करून देईन.
तुम्हीच लाख सांगत असाल, पण अनंग मोहिनी, मी देवतांचा एक अविभाज्य घटक आहे.
हा, मी तुमच्या समोर.
मी शिवशंभू महादेवांच्या सानिध्यात कधीपासून आहे याची कदाचित कल्पनाही तुम्हाला नसेल, कारण शिवशंभू महादेवांच्या तिसऱ्या नेत्रात या अग्नीचं स्थान आहे.
हा देवा,
तेव्हा अग्नीला शिवाचा स्वाभिमान कधीपासून आहे या मुद्द्यावर वास्तविक तुम्ही माधवाने तरी बोलू नये.
देवा, तुम्ही म्हणता माहित नाही, हा तुमचा आधी गैरसमज आहे.
हा,
एवढं समोरच्या आनंद मोहिनीला तुम्ही कमी समजू नका.
मी कमी समजत नाही.
तुम्ही म्हणालात की माहित नसेल, तुम्ही देव कधी झाला, तिसरा डोळा सुद्धा कधी झाला त्याचं चांगलं ज्ञान मला आहे.
तुम्ही काय म्हणालात? मग महाराणी
मी जर तुमची योग्यता ठेवत असेल तर अग्निदेवा तुम्ही सुद्धा माझी योग्यता ठेवायला हवी.
तुमची योग्यता राखूनच मी तुमच्याशी बोलतोय.
तुम्ही माझे भक्त, मी तुमची भक्त.
पण महाराणी, हा बोला बोला, हा
हा, तुम्ही देव आहात आणि तुम्ही म्हणता की शिवाचा स्वाभिमान आहे. मग सांगा हो मला, हे प्रजाजन शिवाचं नामस्मरण करत नाही म्हणून तुमचा स्वाभिमान दुखावला.
काय ते
मग या माझ्या भक्तांनी म्हणजे या माझ्या प्रजाजनांनी शिवाचा अपमान वेगळा भाषण तर काही केला नाही, फक्त शिवनामस्मरण बंद केलं, वाईट शब्दाचं किंवा अर्वाच्य भाषण काही बोलले नाही. आणि एवढं करून सुद्धा तुम्ही म्हणता अग्निदेवा की ही प्रजा कुठेतरी अमर्याद आणि त्यामुळे शिवनामस्मरण बंद झाला आणि तो तुमचा स्वाभिमान दुखावला गेला. मग दक्ष यज्ञ देवा झाला, दक्ष यज्ञ झाला तेव्हा तुम्ही होता होता ना?
बोला, तुमचं पूर्ण करा.
तुमचं पूर्ण नको होय की नाही ते सांगा अगोदर.
तुमचं पूर्ण झाल्यावर सांगेल.
नाही नाही, मला अगोदर ऐकायला हवं.
नाही, तुम्ही काय म्हणालात? मला सर्व काही माहीत आहे.
हा,
मग तुम्हाला जर माहीत आहे तर अग्निदेव होता की नव्हता
तरी सुद्धा प्रजेला माझ्या कळायला हवं, त्यांना माहित नाही.
मग तुम्ही सांगा ना, समजेल मला.
तुम्ही तुमच्या मुखानं सांगा, तुम्ही होता ना?
होतो.
मग तुम्ही म्हणता की काशीतील प्रजा शिवनामस्मरण करत नाही म्हणून शिवमहिमा कमी झाला आणि हा स्वाभिमान त्यामुळे तुमचं मन दुखावलं आणि म्हणून तुम्ही काशी सोडून जात आहात. मग दक्ष यज्ञात दक्षराज यांनी जेव्हा शिवाची निर्भत्सना केली, वाईट वाईट शब्दाचं ताडण केलं, अपमान केला, असा अपमान इतर एखाद्या मानवाने सुद्धा कधी केला नाही. मग माझी ही प्रजा फक्त नामस्मरण करत नाही म्हणून शिवनामस्मरणाने महिमा कमी होतो. मग दक्ष यज्ञात दक्ष राजाने जर शिवाचा अपमान केला, नको नको त्या निर्भत्स शब्दाने बोलले, मग तेव्हा तुमचा स्वाभिमान कुठे गेला होता? बोला.
रास्त शंका उपस्थित झाली. ज्यावेळी दक्ष राजानं म्हणजे दक्ष प्रजापतीनं शिवशंभू महादेवांचा अपमान त्या दक्ष यज्ञात केला तेव्हा आमचा स्वाभिमान कुठं होता?
हा, हो, हा.
हा प्रश्न तुम्ही रास्त केला. नेमका कोणता मुद्दा तुम्ही तुम्हाला स्पष्ट करायचा आहे म्हणून माझ्या स्वाभिमानावर खऱ्या अर्थानं तुम्ही बोट ठेवताय, तो मुद्दा एकदा स्पष्ट करा. त्यानंतर माझा स्वाभिमान कुठं होता हे शब्दान शब्द तुम्हाला पटवून सांगेन.
मग दक्ष यज्ञ जेव्हा होता तेव्हा शिवाला स्थान दिलं नव्हतं, शिवाला मान दिला नव्हता. एवढंच नव्हे तर दाक्षायणीला सुद्धा निमंत्रण नव्हतं. दाक्षायणी जेव्हा तिथपर्यंत आली, आपल्या बाबाच्या प्रेमासाठी तिथपर्यंत आली, आणि त्याच प्रजापती दक्ष यांनी तू भिकारी आहेस म्हणून तुला निमंत्रण दिलं नाही, एवढंच नव्हे तर शिवशंकरांना जे ज्या शब्दांना अर्वाच्य भाषेनं ताडण केलं, हे शब्द माझ्याही मुखातून येणार नाही, कारण तेव्हा मी नव्हते, तुम्ही होता. माझ्या पतीने मला जे ज्ञान दिलं त्या त्या ज्ञानाने मी बोलते. तुम्ही तिथं सत्य होता, तुम्ही तिथे शाश्वत सत्य होत. मग जेव्हा दाक्षायणी समोर शिवशंकरांचा अपमान केला, अर्वाच्य शब्दानं प्रजापती दक्ष बोलले, मग तेव्हा तुम्ही स्वस्थ का थांबला होता तिथं? तेव्हा त्या प्रजापती दक्षानं सांगितलं नाही की शिवाचा अपमान होतोय, मी त्याचा तिसरा डोळा आहे. मग तेव्हा काय झालं होतं?
महाराणी अनंगमोहिनी, तुमची शंका उपस्थित झाली. या शंकेचं निराकरण अग्निदेव निश्चितच करेल. पण त्याआधी मला तरी असं वाटतंय, दक्ष यज्ञात घडणारा प्रसंग हा जर शब्दान शब्द या महाराणी अनंग मोहिनी यांना माहीत आहे, यांना जर ज्ञान आहे, तर अग्निदेवतेला प्रतिप्रश्न करण्यापेक्षा त्यावेळी माझा स्वाभिमान कुठं होता हा प्रश्न करून मलाच पेचात पाडण्यापेक्षा त्या प्रसंगाचा आदर्श घेऊन तुमच्या प्रजाजनात जर वेगळा आदर्श तुम्ही रुजविला असता तर महाराणी अनंग मोहिनी तुमचा मोठेपणा अधिक वाढला असता किंवा तुम्ही अधिक श्रेष्ठ ठरला असता.
हा
आता कसं ते मी तुम्हाला सांगतोय.
हा
मला तुम्ही प्रश्न केला त्यावेळी माझा स्वाभिमान कुठं होता?
हो.
ज्या शिवशंभू महादेवांपासून माझी निर्मिती झाली त्या शिवतत्वाचा स्वाभिमान अग्निदेवतेला निश्चितच आहे की किंबहुना अग्निदेव हा शिव स्वाभिमान कधीही विसरणार नाही. पण त्याआधी तुम्ही मला प्रश्न केला, विश्व कल्याणासाठी आयोजिलेला वाजपेय यज्ञ, या वाजपेय यज्ञात समस्त सृष्टीला निमंत्रण दिलं गेलं होतं. त्या वाजपेय यज्ञात शिव महादेव सुद्धा होते आणि त्याचं यजमानपद हे दक्ष प्रजापतींना दिलं गेलं होतं. सृष्टीच्या कल्याणार्थ योजनेला वाजपेय यज्ञ, या खऱ्या अर्थानं वाजपेय यज्ञात शिव निर्भत्सना दक्ष प्रजापतींकडून झाली. अर्थात त्याच वेळी शिव शंभू महादेवांचं आणि दक्ष प्रजापतींचं भांडण झाल्या कारणानं तो वाजपेय यज्ञ सफल होऊ शकला नाही. पण त्या पुढे जाऊन ज्यावेळी पुत्र कामेष्टी यज्ञ दक्ष प्रजापतींनी योजला, या पुत्र कामेष्टी यज्ञात त्यांनी शिवशंभू महादेवांना बोलविलंच नव्हतं.
हम्म
शिवशंभू महादेवांना पुन्हा बोलविल्या कारणानं प्रत्यक्षात आपला घरचा यज्ञ घरचं कार्य म्हणून ती शिव शिवतत्व म्हणजे दाक्षायणी माता त्या पुत्र कामेष्टी यज्ञात उपस्थित झाली. म्हणजे तिथं शिवतत्व तर उपस्थित झालं आणि म्हणूनच तिथं अग्निदेव उपस्थित झाला. पण झालेला अपमान, या अपमानाला वाचा फोडण्यासाठी अग्निदेव का उभा राहिला नाही, हा जर तुमचा प्रश्न असेल तर या तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय.
द्या.
तो अपमान शिवतत्वाचा होत होता, तो अपमान प्रथमतः दाक्षायणी माता त्या अपमानाचं प्रत्युत्तर करत होती. प्रत्युत्तर करत असताना तो शिव अपमान त्या दाक्षायणी मातेला सुद्धा सहन झाला नाही. त्यावेळी त्या दाक्षायणी मातेनं योग अग्नीचं आव्हान केलं, हे आपल्याला ज्ञात असेलच. योग अग्नीद्वारे त्या विश्वाच्या मायेनं आपला देह त्या अग्नीत जाळला. पण योग अग्नीची हिंमत नव्हती त्या दाक्षायणीला त्या आदिमायेला पूर्ण जाळण्याची, म्हणून त्यांचा अर्धाच देह जाळला गेला. मला तुम्हाला काय सांगायचं आहे हे ऐका, तुमच्याच प्रश्नाचं उत्तर देतोय.
अग्निदेवा, हा सांगा.
देवतांचा स्वाभिमान कुठं होता यापेक्षा त्या पुढस्थित्यंतर काय घडलं हे जर लक्षात घेतलं असता तर तुम्हाला आदर्शाचे धडे जगाला द्यायला खऱ्या अर्थानं मिळाले असते.
देवा, ज्या देवतांनी पत्नी म्हणून भार्या म्हणून माझी नियुक्ती केली,
ऐका ऐका, हा
मग असं असताना मी अज्ञानपणे तुमच्याशी बोलेन का? आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते अग्निदेवा, माझा फक्त एकच प्रश्न आहे.
मी काय म्हणालो, तुम्ही अज्ञानपणानं माझ्याशी बोलता ते शब्दच माझ्या मुखातून बाहेर निघाले नाहीत.
हा
पण मला काय म्हणायचं होतं, देवतांचा स्वाभिमान कुठं होता असे शंका उपस्थित करण्यापेक्षा या प्रसंगातून तुम्ही तुमच्या प्रजाजनांना आदर्श देऊ शकला असता. तो आदर्श कोणता, तर जिथं शिव निर्वाचना दक्ष प्रजापतींकडून झाली, याच दक्षांचं शिर हे वीरभद्राकडून कापलं गेलं हे आपल्याला ज्ञात असेलच.
निश्चितच.
दक्ष प्रजापतींचं शिर कापलं गेल्या कारणानं पुनश्च प्रसूती मातेनं शिव आराधना केली. अर्थात शिव आराधनेनं, ऐका ऐका, किती ऐकू म्हणजे प्रश्नाचं उत्तर हवं तर पूर्ण ऐकायलाच हवं.
पण अग्निदेवा ऐका, किती ऐकू, मला फक्त एकच सांगायला हवं तुम्ही. अग्निदेवा, तुम्ही तिथं होता.
हा
आता राहता राहिला प्रश्न, तुम्ही म्हणता की तुम्ही आदर्श घ्यायला हवा होता, तर शिवाची निर्भत्सना झाली होती.
हा
अर्वाच्य शब्दानं त्यांना बोलण्यात आलं होतं. मी आदर्श काय सांगू?
जरूर बोलण्यात आलं होतं. मी
माझे प्रजाजन अर्वाच्य शब्दानं काही बोलले का?
मी तेच तुम्हाला सांगतोय
मग जर बोलले नसतील तर आदर्श यांना कोणत्या पद्धतीनं सांगू?
महाराणी अनंगमोहिनी,
माझे जर प्रजाजन काही वाईट शब्दानं शिवाला ताडण केलं असतं आणि ताडण केल्यानंतर मी सांगितलं असतं की दक्ष यज्ञ अशा गोष्टी घडल्या तेव्हा तुम्ही वाईट गोष्टींना बोलू नका. शिवनामस्मरण करायला जमलं नाही तरी चालेल, पण शिवाचं ताडण करू नका. पण माझ्या प्रजेनं असं काही केलंच नाही.
मी तुम्हाला तेच सांगतोय. तुमच्या खऱ्या अर्थानं प्रजाजनांनी शिव निर्भत्सना केली असं मी बोललोच नाही. पण तुम्ही काय ऐका,
तुम्ही म्हणाला की त्या वेळचा आदर्श तुम्ही तुमच्या प्रजेला द्यायला हवा होता.
तुम्ही काय म्हणाला होता?
तर मी काय म्हणते की माझ्या प्रजेनं जर शिवाचा अपमान केला असता, वाईट शब्दानं काहीतरी बोलले असते, अर्वाच्य भाषेनं काहीतरी त्यांच्या मुखातून शब्द आले असते, तर मी सांगितलं असतं का?
हा
तर दक्ष यज्ञात जो शिवाचा अपमान झाला त्यानंतर कोणत्या भयानक गोष्टी घडल्या आणि तो रोष इथे येऊ नये तर तुम्ही या पद्धतीनं असं न करता फक्त दिवोदास यांचंच काही ते भजन पूजन करा. पण ते तसं करतच नव्हते. ते फक्त एकच करत होते, शिवनामा स्मरणाकडे दुर्लक्ष झाला होता आणि दिवोदासांचा जय जयकार करत होता. मग आदर्श सांगतो तो कोणता?
महाराणी अनंगमोहिनी, तुम्ही बाजू फिरवता. मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समर्पण देण्याचा प्रयत्न करत होतो, पण मी पुढे कुठल्या मुद्द्यावर पोहोचणार हे तुम्हाला समजल्यानंतर तुम्ही खऱ्या अर्थानं बाजू फिरवलात. मी तुम्हाला तेच मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो.
मी सत्य आहे ते सांगतो. हा,
महाराणी अनंगमोहिनी, दक्षयज्ञात शिव निर्भत्सना झाल्या कारणानं, शिव तत्वाला स्थान नसल्या कारणानं, तर विश्वाची प्रजापती करणाऱ्या दक्ष प्रजापतीचं शिर जर उडवलं जाऊ शकतं आणि खऱ्या अर्थानं पुनश्च त्याला बकऱ्याचं शिर हे शिव शंभू महादेवांच्या कृपेनं जर लावलं जाऊ शकतं, तर शिव तत्व काय आहे हे ओळखून राजा दिवोदासानं जरी काशीतून शिव नसला तरी काशीतील शिवतत्व सतेज ठेवण्याचा प्रयत्न करायला हवा होता. तो केला नाही, तिथं अग्निदेव थांबणार
नाही, या तुमच्या समर्पक उत्तरानं तुमच्या मते असेल, पण माझ्या मनाचं समाधान झालेलं नाही आणि माझ्या प्रश्नाचं निराकरण माझं माझा नव्हे, हा माझा प्रश्न नव्हे.
हा तुमचा प्रश्न झाला.
कारण मी सांगते ते मला पसंत पडलेलं नाही. तुम्ही म्हणताय की हे माझा, पुन्हा एकदा मी सांगेन, माझ्या प्रजेनं कोणतीही निर्भत्सना केलेली नाही. मी त्यांना तेच सांगणार, जे तुम्ही करता आहात ते करा, पण आम्ही तर शिवनामस्मरण विसरलेलो नाही.
महार नाही नाही महाराणी अनंगमोहिनी, हेच तुमचं चुकतंय.
हा,
तुम्ही काय म्हणालात? तुम्ही प्रजाजनांना पुन्हा पुन्हा तेच सांगाल की तुम्ही जे करता तेच करा.
याचं कारण आम्ही त्यांना शिवभक्ती करायला सांगितली नाही, आम्ही त्यांना भक्त करायलाही सांगितली नाही.
त्यापेक्षा जर मग ती जर सांगितली असती, हा
त्यांचं त्यांनी ठरविलं. जो एखाद्याला काहीतरी देतो त्याचा गुणगान गात राहणार, हा विश्वाचा नियम झाला.
म्हणजे स्वार्थ झाला, म्हणजे स्वार्थ झाला.
स्वार्थी नियम किती आहे ते मला तुम्ही सांगू नका. देवतांचा कुठे कुठे कसा कसा स्वार्थ आहे, शेवटी शेवटी मला मर्यादा आहे. मी विनंती करते, देवतांच्या स्वार्थाबद्दल मला बोलायला लावू नका.
महाराणी अनंगमोहिनी,
अग्निदेवा एकच सांगते, आपली शस्त्र घेऊन तुमच्या मोक्ष करीन आणि तुम्ही कुठं जात आहात हेच मी तुमच्याकडे पाहिजे.
हा हा करता एक देवा तेणे केले सर्व, करता एक देवा देवा तेणे केले सर्व, तया पाशी गर्व करू नये, तया पाशी गर्व करू नये, करू नये, तया पाशी गर्व करू नये, तया पाशी गर्व करू नये, करू नये. आहा देता देवविता नेता नेवविता, देता देवविता नेता नेवविता, करता करविता तो एक देव, करता एक देव तेने केले सर्व, तया पाशी गर्व करू नये, तया पाशी गर्व करू नये. आहा आ.
हा हा थांबा स्वामी.